भिवंडीत लाखो मुस्लिम बांधवांनी केली बकरा ईदची नमाज अदा, सर्वत्र उत्साह. जगभरातील मुस्लिम बांधवांचा बकरा ईद हा कुर्बानीचा सण सोमवारी शहर परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध मस्जिदी व मदरशांमध्ये लाखो मुस्लिम बांधवांनी बकरा ईदची नमाज अदा केली आहे. भिवंडी शहरातील असलेल्या कोटर गेट, दिवाणशाह दर्गा, आसबीबी, मामू भांजा, चांद तारा सहित अनेक मस्जिदमध्ये मुस्लिम बांधवांनी बकरा ईदची नमाज अदा करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या ईद सणानिमित्त पोलिसांच्या वतीने कोटर गेट मस्जिद येथे मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा देऊन स्वागत करण्यात आलं. तसेच भिवंडी महानगरपालिकेच्या वतीने कुर्बानी सेंटर तयार करण्यात आलेल्या ठिकाणी बकरा आणि रेड्याची कुर्बानी देण्यात आली. तर दुसरीकडे अखंडता कायम टिकून राहावी यासाठी मुस्लिम बांधवांसह सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन केलं. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.